ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा शहरातील आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा यांच्या पहिल्या शाखेचं बंबलवाड तालुका चिकोडी येथे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या सोसायटीने अल्पावधीतच चांगले यश संपादन केलं असून संस्थेचा विकास मोठ्या पद्धतीनं होत आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या शाखांचा विस्तार आजच्या शुभ मुहूर्तावर करायला सुरुवात केली असून त्यांच्या या बंबलवाड येथील पहिल्या शाखेचं उद्घाटन आज नूतन वास्तूतील कार्यालयात गणेश, महालक्ष्मी व सरस्वती यांच्या महापूजेने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी संस्थेचे संस्थापक श्री बाहुबली राजू कलाचे, संस्थेचे अध्यक्ष श्री अमोल भोपाल पाटील, उपाध्यक्ष रामू अण्णा कलाचे, संस्थेचे जनरल मॅनेजर संतोष अशोक मडिवाळ, संस्थेचे मुख्य अधिकारी अभिषेक विरूपक्ष करगावे या मान्यवरांच्या सोबत नूतन शाखेचे संचालक श्री रुद्रय्या शंकरय्या हिरेमठ, श्री महेश शंकर लकाटे, श्री मल्लाप्पा वाशप्पा सिद्धराम गोळ, श्री काशीनाथ रामगोंडा पाटील, श्री विश्वनाथ अण्णासाहेब कमते, श्री भरमागौंडा बापूगौंडा पाटील, श्री दयानंद श्रीकांत सणदी, श्री सलीम मौलाली महत यांच्या समवेत शाखेत ठेवी ठेवणारे ठेवीदार मंडळी, बँकेचे ग्राहक व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शाखेच्या उद्घाटनाने या परिसरातील लोकांना आर्थिक देवाणघेवाणीची, कर्जाची मोठी सोय होणार आहे. तसेच ग्रामीण भागात आर्थिक सुविधा पुरवणारी शाखा निर्माण झाल्यामुळे सर्वत्र आनंदी वातावरण पसरलं आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.